बापरे, मी म्हणजे चांगला भाजल्यावर चांगलाच होत असेल नक्की. मी एवढा वेळ नाही भाजत रवा. फुल गॅसवर पटापट पटापट भाजून घेते. आणि काय ग, दोघांना ती नाही का छोटी वाटी बघ, जिच्यात तू आलं दिलं आईला.
तो पटकन भाजला जातो.
हां.
थोडा असेल तर पटकन भाजले जाईल, थोडा जास्त येतो मग थोडा भाजायला वेळ लागेल.
हां हां जास्त आहे त्याच्यामुळे. हां, तर उपम्यासाठी इथे रवा भाजते आणि उपम्याला टाकण्यासाठीच इथे तव्यावर शेंगदाणे भाजून घेतले.
त्याला बंद.
नाश्त्याला उपमा बनवणार आहोत. इथे माझा चहा बनवून रेडी आहे. आणि मला माझ्या आईच्या आणि माझ्या ताईच्या हातचे बरेच पदार्थ खूप आवडतात, कारण की आपण जेव्हा लहान असतो तेव्हा हे जे घरातले मोठे लोकं असतात ते स्वयंपाक बनवून आपल्याला खाऊ घालतात. तर माझ्या बहिणीच्या हातच्या बऱ्याचशा वस्तू मला नेहमी असं वाटतं की ती किती छान हे बनवायची, किती छान ते बनवायची. आणि तिला आता उपमा बनवायला लावलेला आहे. ती बोलली मी उपमा खूप छान बनवते. म्हटलं हो ना, मग बनव म्हटलं तू आता. तर ती इथे नाश्त्याला उपमा बनवते. आणि मग ती बोलली की नाश्ता करून झाल्यावर स्वयंपाक पण मी माझ्या हातानेच करेल. बरं म्हटलं ठीक आहे चालेल. तर वांग्याची भाजी करणार आहोत. वांग्याची भाजी प्रशांतजींना आवडते, तरी पण जे सिन्नरकडे माझ्या माहेरी सासरी अंतापूरकडे जे काट्याळे वांगे भेटतं ना, ज्याला की गावठी वांगे म्हटलं जातं, ज्याची चव पण खूप छान लागते, ते वांगे इकडे भेटतच नाही. इकडे ना असे चिकणे चिकणे वांगे भेटतात, काटाळे वांगे इकडे भेटत नाही. तर म्हटलं चला जेही आहे त्याची भाजी करायची ठरलेली आहे. तर नाश्त्याला इथे उपमा बनवला आहे. उपमा छान झाला होता, एकदम मस्त झाला होता. भरपूर बनवला, आम्हाला चौघा पाच जणांना खायचा होता. त्याच्यामुळे एकीकडे तुम्ही बघत असाल मी भाज्या वगैरे धुवायचं माझं काम चालू आहे तिकडे. आणि थोडंसं झाकण ठेवून वाफ दिली. वाफ दिला की छान रवा मस्त असा फुलतो आणि एकदम छान टेस्ट झाली होती उपम्याची. आणि इथे मस्तपैकी गरमागरम उपमा तयार आहे, भारतीताईंनी केलेला. जा आता द्या नाश्ता. <laughs> आणि नाश्ता चाललेला आहे स्पेशल गेस्टला. आणि स्पेशल गेस्ट आज सकाळी त्यांचं आगमन झालेलं आहे. हे बघा, हे आहे अक्षय कुमार, म्हणजे यांचे छोटे चिरंजीव. बेटा उपमा खाऊन सांग आता कसा झाला. हा मम्मीने केलेला. ओके, मी टाकत असते, मग मम्मी म्हणते अक्षय पण बोलला, कारण उपम्याला उडदाची डाळ असतेच ना.
थोडी मोठी प्लेट आहे नाही, थंड व्हायला.
अच्छा, कसं झालं बेटा अक्षू?
छान झाला मग, मस्त झालाय.
मस्त झालं ना? मम्मीची तारीफ कर म्हणजे कसं छान वाटेल जरा. मम्मीने केला, मम्मी प्रत्येक पोराचा जात भारी करते.
अरे वा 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 वा.
हा.
प्रत्येक पोरांना कसं असतं अक्षू? सगळ्यांच्या
नाही, असं नाही, असं नाही.
सगळ्या पोरांना फक्त आपल्या मम्मीचा हातचं जेवण आवडतं.
नाही, मला जे टेस्ट असतं तेच आवडतं बघ.
प्रतीकला पण. Very good.
अक्षयचं नाही तसं, सोनूच आहे तसं, पण अक्षयचं नाही. त्याला मावशांचं पण आवडतं, त्याला आवडतं.
शाबास बेटा.
आमच्या गल्लीतल्या दोन तीन बाया आमंत्रण सांगायला आल्या का?
आणून दिला असता मी, नाही का?
सोनून हा बसेल असं का? अक्षय तू पण ये जेवायला.
हा, ठीक आहे ना, पाठवते.
आणि आता इथे चाललेला आहे नाश्ता. मम्मा अजून झोपलेले आहे कारण तिला बरं वाटत नाही.
हां हां.
हा.
वांगे आता भरपूर झाले ना, अजून उकळवते, घट्ट होईल ना.
हे बस.
तर इथे मस्तपैकी वांग्याची भाजी जी आहे भरलेली तुम्ही बघू शकता. आणि वांग्याच्या भाजीचा कलर किती छान आला आहे. इथे आता भात लावला जातोय. पाहिलं ना, लाल तिखटची तू ती कांदा बटाट्याची केली होती, काहीतरी तिला तरंग आली होती का, म्हणून लाल मिरची पावडर चांगली.
मग म्हणूनच तर बाई मी.
तर हे लाल तिखटही हिच्या घरचं अक्षय घेऊन आला आहे. तर भाजीला एवढा छान कलर आलेला आहे. प्रशांतजी जाऊन भाजीपाला वगैरे घेऊन आले. आता मी भाज्या निवडून घेते. इकडे खूप अशा सगळ्या भाज्या आहेत ज्या आपल्याला माहितीच नाही. जशी आता ही मेथी वाटते पण मेथी नाही आहे, तरी ते अजूनही तेच म्हणताय अक्षयला, मेथी आहे मेथी आहे. ते आपण आल्याचा उपाय केला त्याची चव आली का काय? नाही नाही, खरं सांग ना, तुला ते आलं खाल्लंय आता या भाजीची चव लागते? काहीच झाली भाजी नाही, तरी पण बॉस थोडं कळत आहे का मीठ मिरची वगैरे बरोबर आहे.
आता लगेच एकदाच खाल्लं ना तर अजून.
मग ते जरा आता जेवण झालं का दुपारी परत एकदा करते आल्याचं, म्हणजे अजून चांगला बदल होईल त्याच्यामध्ये. हो ना.
ते माझं गाऊन दुसरं ते पण इकडे का?
कोणतं?
पहिलं तिकडं ते गेले
हा तिकडच तिकडच. नाही इथं कपडे पडले त्याच्यात ते वाटतं. कपड्यांच्या घड्या करायच्या आहे, किती धुणं धुतलेलं. येल्ल एवढी एवढी पोळी होती, मग अजून अर्धी पोळी घे. हा नाही बाई ग, किती आजारी होऊन गेलं ग लेकरू. आता आई तू सांग, आता परत आजार नाही ना? झोप झाली ना तुझी, आता आजारी नाही ना तू? हा.
आणि माझं
आईच्या तोंडाला बिलकुल चव नसल्यामुळे आम्ही एक घरगुती उपाय केला. आल्याला थोडंसं मीठ लावून ते असं चावायला दिलं. त्याच्यानंतर तिखट तिखट लागलं होतं का तुला ते आलं? मग थोडं मध मध चाटलं ना. बघू एक दोन वेळेस करून बघू तो प्रयोग, पडला तर पडला फरक असं.
छोटा साइज डाल दिया तो हो जाता. एक ही मिलेगा.
काय प्रॉब्लेम झालाय हो?
सिर्फ छोटा साइज डाल देना. अभी हीट भी होता शायद.
आमचं जे अवन जे की बऱ्याच महिन्यांपासून बंद आहे. ॲक्च्युली वॉशिंग मशीनलाही काहीतरी प्रॉब्लेम झाला, 2 दिवसापासून ते नीट कामच करत नाही आहे, म्हणून मग सर्व्हिससाठी बोलवले लोक. तर मग त्यांनीच ते सांगायला लागले की मी इतर पण सगळं कामं करतो, गॅस असेल, अवन. मग मी विचारलं अवन, तर ते बोलले हो अवन पण रिपेअर करतो. तर त्यांना अवन दाखवलं, मग ते अवन चेक करताय की अवनचा काय प्रॉब्लेम आहे. म्हटलं चालू करून घेऊ. ॲक्च्युली मीच चालू करत नव्हते, कारण चालू केलं की मग त्याचा वापर होतो आणि प्लास्टिकमध्ये आपण शक्यतो ठेवतो ओव्हनमध्ये वस्तू गरम करायला, पण आपल्या शरीरासाठी ते चांगलं नसतं म्हणून मी करत नव्हते. पण बऱ्याच मैत्रिणी बोलल्या, ताई नीट करून घ्या, नीट करून घ्या, म्हणून मग मी आता त्या लोकांना ते ओव्हनही दाखवते, बघते. आणि आमच्या सोसायटीच्या आतमध्ये विजेता सुपर मार्केट आहे, तर आम्ही तिथे जातोय, 2-4 वस्तू घ्यायच्या आहे. आणि जे आमच्या सोसायटीमधील मंदिर आहे श्रीकृष्णाचे, तेही भारतीताईला दाखवू म्हटलं, तर दर्शनही घेऊ आणि विजेता सुपर मार्केटलाही जाऊ 1-2 वस्तू घेण्यासाठी, तर त्याच्यासाठी आम्ही निघालो. आणि आम्हाला मंदिरामध्ये छान असा प्रसाद दिला आहे. इकडे आंबट भात, टॅमरंट राईस, त्याला वेगळं काहीतरी म्हणता, मला आता आठवत नाही, सॉरी. आणि हा प्रसाद दिला आहे, हे बघा भारतीताईंना पण दिला आहे. त्या मस्तपैकी नमस्कार करून आता प्रसाद ग्रहण करणार आहे. गाई वगैरे काल परवाच मी दाखवल्या. तू बघितल्या गाई अक्षू?
हो, मस्त गाडी.
बघितले ना? छान आहे ना?
एक माझ्या मागे लागली होती.
हो का? मला घेऊन चल, मला घेऊन चल. आईलाही बोललो की चल दर्शनाला, पण आईला बरं नसल्यामुळे आई बिचारी नाही आली. ती बोलली की मी जायच्या आधी एकदा येईल दर्शनाला, त्याच्यामुळे आईने आली दर्शनाला. आम्ही दर्शन केलं, प्रसाद वगैरे खाल्ला. आणि इकडचा तो प्रसादच असतो नाही का, तो राईस छान लागतो, मस्त आंबट आंबट. टॅमरंट राईस व्यतिरिक्त पण त्याला काहीतरी एक प्रसाद आहे, तुमच्यापैकी बऱ्याच जणींना माहीत असतं, कारण जसं की मी पुरणपोळीचं टाकलं होतं तर एका ताईंनी दिलं त्याचं आन्सर की तेलगूत काय म्हणता. तर चला आमचा प्रसाद वगैरे खाऊन झाला, आता भारती ताईचाही खाऊन झाला. आम्ही आता या सोसायटीमध्ये असलेल्या सुपर मार्केटमध्ये जातोय. कसा होता प्रसाद भारती ताई?
खूप छान, खूप भारी वाटलं मला इथे येऊन.
छान होता ना? मंदिर कसं आहे?
एकदम सुंदर, खूप खूप प्रसन्न वाटतं.
किती प्रसन्न मला वाटतं ना एकदम. हो ना. सोसायटीच्या मध्ये या सगळ्या वस्तू आता आम्हाला मिळणार.
हे बघ चक्की, चक्की
हां, हो हो, भाज्या आणल्या ना यांनी कसं.
म्हणते. छोट्या असल्या
इथे काही काही भाज्या अशा असतील बघ, तुला मी दाखवते. याला वापरताना कोणी कोणी लोक बरंच त्याला काहीतरी म्हणतात. आता बघ ही भाजी तांदूळ का नाही, आणि बघ ही मेथी आहे बघ, ही मेथी बघ, ती मेथी नाही यांनी आणलेली, ही मात्र मेथी आहे ती बघ.
पोकळा आहे.
असं हा, नाही नाही असं काय काय
नाही, मी काहीच नाही आणलं असं म्हणताय का? काय काय घेऊ का फ्रूट वगैरे तुमच्यासाठी? फ्रूट.
फ्रूट वगैरे, आईस्क्रीम घे. पण कशाला काय घेते, काय घ्यायलाच पाहिजे का? विजेता सुपर मार्केटकडे आलो तर मग इकडे माझं लक्ष गेलं, तर इथे खूप छान जिम तयार होणार आहे. अजून चाललं आहे, हे सगळं लावलं जातं आहे. ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस मी येईलच. काय गं भारती आई मला अजून ती तू परत जाड होत चालली बरं का गुड्डा. म्हटलं बरं मी लवकर सुरू करेल. हे बघा मी अशी झालेली आहे जाड. चला, आणि फार कॉम्प्लिकेशन्स आहे इथे अजून. पार्किंगनेच तुम्ही कुठेही जाऊ शकता. हां, कधी सुरू होईल हे सगळं? होईल, फास्ट चालू आहे, 1-2 महिन्यामध्ये होईल.
हां, शारदाचा जेव्हा फोन आला ना तुला, तेव्हा मी ऐकलं, ती ते सांगत होती तेव्हा. बबला आत्ताने तुझ्यासाठी घेतल्या खजूर. छान आहे, मस्त आहे का?
कोणी कोणी आणला होता? मी नाही ठेवत ना.
डोळ्याचं ऑपरेशन झालं. आईशी गप्पा मार थोडं, ते बोलत राहील बुवा असं मी करेल.
हा.
तू आईशी गप्पा मार. नाही नाही, त्या बाईची पर्सनॅलिटी छान होती त्या महात्मे तिची.
महात्मे बाईची उंच गोरी दिसायला छान.
हां, छान स्टँडर्ड स्टँडर्ड वाटायची.
पाहिलं का चार पाच वेळेस आले.
मला तर आई सांगते, मला आठवत बी नाही, कारण आई बऱ्याच अशी लग्नांना आली का कोणाला घेऊन यायचे कधी मधी असं, मला काहीच आठवत नाही. मग काल परवा आठवलं होतं, भीमा मामीला एकदा घेऊन आले ते, मग मी भांडे लावत होते ते ह्या आधी आम्ही बाहेर गेलेलो होतो आणि आई आणि ती घरी आली. मग आईने मला फोन केला कोणाच्या, आम्ही आलो आहे भाऊ भीमा मामी. मग आम्ही येतानीच ते बुधा हलवाई नाशिकला फेमस आहे ना स्वीटचं, त्यांच्या इथून मग आम्ही जिलेबी ढोकळा असं काहीतरी घेऊन आलो. काही आलाय, मग नाश्ता दिला. मग यांना किचनमध्ये मी खुर्च्या दिल्या बसायला. मग मी भांडे लावते, म्हणते गुड्डाबाई आता हे एक एक भांडं घ्यायचं, एक एक पुसायचं, लावायचं <laughs> काय हो? <laughs> एकदम भारी तिची ती बोलण्याची पद्धत वगैरे. म्हटलं हां अहो, मग भांड्यांना बायका ह्या व्यवस्थित घसत नाही म्हटलं, साबण राहतं काही, भांडे पुसल्याशिवाय नाही लावत. बरं आई आली तर आई पिशवीत लुगडं बी घेऊन आली होती तिला द्यायला.
घरातून लुगडं आलं तिला द्यायला.
हां, असंच काहीतरी राहिलं. हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे सॅटरडे. आज प्रशांतजींना लवकर साईटवर जायचं होतं, त्याच्यामुळे ते सकाळी लवकर उठले आणि त्यांनी त्यांच्या हाताने स्वतःसाठी पोहे वगैरे बनवले आणि साधारण ते 8ला गेले. पोहे त्यांनी 6च्याही आधी बनवून ठेवले होते, कारण मी 6ला उठली तेव्हा ऑलरेडी त्यांचे पोहे बनले होते. आणि मग आम्ही असं नाश्ता काही केला नाही, चहा ब्रेड, चहा खारी असंच काय काय खाऊन घेतलं आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर काल प्रशांतजी भाज्या घ्यायला गेले ना, त्यांनी एक भाजी आणली जी मेथीच्या भाजीसारखीच दिसते, परंतु ती मेथीची भाजी नाही आहे, त्याचं वेगळं काहीतरी नाव आहे. एकदा मी भाजीवाल्याला विचारलं देखील होतं आणि त्याने मला सांगितलंही होतं, पण मी ते आता विसरून गेले. तर बऱ्याचशा मैत्रिणींना हैदराबादच्या बऱ्याचशा गोष्टींची माहिती आहे तर त्यांच्यापैकीच तुम्हाला कोणाला माहीत असेल तर तुम्ही कळवा की त्या भाजीचं नाव काय आहे. मी तुम्हाला दाखवते ती भाजी कशी आहे. तर म्हटलं आणलीच आहे, तर मग मी ती मेथीच्या भाजीसारखी निवडून घेतली आणि आपण जशी मेथीची भाजी करतो तशीच मी ती करणार आहे. बघू खायला कशी लागते, काय लागते चव, मी ते तुम्हाला खाल्ल्यानंतर नक्कीच कळवेल. तर चला आता 11:30 12 वाजत आले, तर आता स्वयंपाकाला लागते. स्वयंपाकाला काय अर्धा पाऊण तासात स्वयंपाक होऊन जातो. तर इथे मी जी प्रशांतजींनी आणलेली भाजी आहे, जी की बिलकुल मेथीसारखी दिसते पण ती मेथी नाही आहे, ती करते. तर मी आधी म्हटलं आपण जशी मेथीची भाजी बनवतो ना तशीच बनवू, पण नंतर मग माझी बहीण बोलली की नाही अगं त्याला कांदा पण टाक म्हणे, आपण जशी तांदुळक्याची भाजी करतो ना तशी कर म्हणे. मग मी तेल घेतलं, तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं, लसूण आणि मग 2 कांदे चिरून घेतले आणि ते टाकले आणि कांदे छान असे परतवून घेतले. म्हटलं बघू कशी लागते, आता आणली आहे वाया जाण्यापेक्षा नाही का. भरपूर मिरच्या अशा टाकून घेतल्या आणि खाताने मात्र ती भाजी ना थोडीशी अशी आंबट आंबट, आंबाड्याची भाजी वगैरे कशी थोडीशी आंबट टेस्ट देते तशी टेस्ट लागली. तुम्हाला सुद्धा बघताना असंच वाटेल की सोनाली हे काय सांगते दिसते तर मेथीच आहे पण ही मेथी नाही आहे. हो, काही काही मैत्रिणी माझ्या ज्या हैदराबादमध्येही राहता त्याबरोबर सांगू शकतील की ही भाजी काय आहे. तर हे बघा, केल्यानंतर अशी झाली ही भाजी. गॅसची फ्लेम लो ठेवली होती ही भाजी शिजत असताना आणि अशा पद्धतीने ही भाजी तयार झाली. प्रशांतजींना तर आवडली, त्यांनी आवडीने खाल्ली. आता मी इथे फ्लावर बटाट्याची कोरडी भाजी करते. फ्लावरची भाजी करताना नेहमी मी पहिल्यापासून त्याच्यामध्ये बटाटा टाकते, छान लागते दोन्हींची मिक्स भाजी. आणि माझ्या बहिणीला ना भरपूर तेल घातलेल्या अशा चमचमीत भाज्या खायला आवडतात, म्हणून मी आज बघा किती तेल टाकलं. ॲक्च्युली आम्हीसुद्धा पूर्वी खूप तेल वापरायचो, पण आता जसं प्रशांतजींच्या हेल्थचा विचार करून, इवन त्यांच्याच काय म्हणत राहते मी, माझंसुद्धा वजन काही मापामध्ये राहिलेलं नाही आहे, वाढलं असणार आहे बऱ्यापैकी. तर आम्ही तेल कमी खातो, परंतु आता जे वेळेस आपल्या घरी पाहुणे येतात, घरचे जरी असले तरी शेवटी ते पाहुणे आहे नाही का, तर ते येतात तेव्हा मग आपण असं तेल भरपूरच वापरलं पाहिजे, चमचमीत स्वयंपाक केला पाहिजे, जेणेकरून जेवणाऱ्यांनी आवडीने ते जेवण केलं पाहिजे. जेवणासाठी आहे ही शेंगदाण्याची चटणी, जी भारतीताईने आमच्या चारधाम यात्रेसाठी बनवून आणली होती, तर ती चटणी घेतलेली आहे. प्लस ही जी काही भाजी आहे जी मेथीसारखी दिसत होती ती, आणि ही टमॅटो आणि फ्लावरची सुकी भाजी. जसं की आज आहे सॅटरडे आणि प्रशांतजींची डॉक्टरांकडे अपॉइंटमेंट आहे. त्यांना जो मागे नाकाचा त्रास होत होता त्याच संदर्भात, तर त्यासाठी आम्ही आता बाहेर जात आहोत. संध्याकाळचे 6 वाजले आणि त्यांची अपॉइंटमेंट 6:30ची आहे. मम्माची तब्येत जरा जरा बरी झाली, तिला थोडं बरं वाटतंय कसं तरी. आम्ही तिला ग्लुकॉन-डीचं पाणी पाजून मेडिसिन देऊन नीट केलेलं आहे. तर आज जरा थोडीशी बरी दिसते. तुला काय खाऊ आणू बेटा?
आंबे, आंबे.
आंबे आणू? बरं बरं. <laughs> मम्माला आंबे आणायचे. मम्माचं आवडतं फळ सगळ्यात जास्त आंबे. भारतीताई तुला काय आणू?
मला काही आवडतं, सगळं आवडतं.
तुला सगळं आवडतं का? बरं ठीक आहे, चला मग. अक्षय तुला काय आणू बेटा?
सगळं मध्ये येऊन गेलं माझं पण.
ठीक आहे प्रशांतजी.
Mutton mutton.
उद्या एकादशी, नो मटन. नाही हो, नाही नाही.
आज संध्याकाळी आणू शकता ना?
नाही का, आता कुठं आम्ही चाललो, आम्हालाच किती लेट होईल. ती ढेरी कुठं चालली काय? मटन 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 प्रशांतजी.
बरं चिकन.
आणि पाऊस पडून गेला आहे नुकताच आणि आम्हाला रेनबो दिसतोय, पण ते कॅमेरा त्याला व्यवस्थित असं डिस्क्राईब नाही करू शकते, नाही करू शकत आहे. मे बी तुम्ही नोटीस करू शकत असाल तर सप्तरंगी इंद्रधनुष्य. या हॉस्पिटलचं अजूनही काम चालूच आहे. आहेत वाटतं त्या मॅडम. माझ्या मम्माला आंबे खूप आवडतात आणि तिने सांगितलं येताना आंबे घेऊन ये, तर आंबे घेऊन जायचे आता मला. तर आंबे घेण्यासाठी आम्ही इथे आता उतरलेलो आहोत. बघतो, यांना विचारतो कसे आहे, काय किलो. कोणते होते? आ? हे पण छान आहे. ये कैसे भैया? आ, 180. 2 किलो आंबे घेतले आम्ही. आत्ताही फ्रीजमध्ये आंब्यांचा रस पडलेला आहे. 2 दिवस रस शेवया, रस शेवयाच खाल्ल्या. आईन त्यांना खूप आवडतात रस शेवया, तर रस शेवया केल्या होत्या आम्ही दोनदा. आणि इथे आम्ही विजेता सुपर मार्केटमध्ये आलेलो आहोत, कारण की हरभऱ्याची डाळ घ्यायची मला. मीच स्वतःहूनच जाणून बुजून घेतली नव्हती, कारण तिचा विशेष वापर नाही होत आणि मगच ती फ्रीजरमध्ये सांभाळा. त्याच्यामुळे मग मी डीमार्टमधून ग्रॉसरी आणली तेव्हा आणलंच नाही, म्हणून मग आत्ता घ्यायचे म्हणून आम्ही इथे आलो. तिथे करी लिव्ज आहे ना, 99 रुपीज kg. आता कोण कढीपत्ता 1 किलो घेईल ना? 99 रुपये किलो आहे. आणि प्रशांतजींच्या सासूबाईंना परिवार चहा लागतो, म्हणून प्रशांतजी बिचारे परेशान आहे. परिवार चहा शोधताय सासूबाईंसाठी त्यांच्या, जो की आम्हाला दिसत नाही आहे इथे. मी काल कॉफी होती फ्रीजमध्ये तरी मी घेऊन गेली, कारण ती परिवार टी कावाला.
परिवार टिकावाला. आई माझी अर्धा कपसुद्धा चहा पित नाही, तो छोटा कप. आणि आमच्याकडे ताजमहल आहे, पण तिला परिवार चहा पाहिजे. तिने सांगितलं आम्ही परिवार चहा पितो, त्याच्यासाठी आम्ही तिच्यासाठी परिवार चहा शोधतोय. की कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टींसाठी काही झालं की मॅनेजर कुठे, मॅनेजर कुठे. आपल्या प्रशांतजींना आहे ना वाद घालायला निमित्त पाहिजे असतं. मी निमित्त आता परिवार चहा मिळत नाही त्यात पण ते मॅनेजरला शोधतात.
आम्ही घरी येईपर्यंत बहिणीने स्वयंपाक करून ठेवला होता. आम्ही घरी आल्यानंतर आम्ही सर्वांनी जेवण केलं. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.